मी पुढच्या कार्यक्रमाकडे होतोय. त्यामध्ये आपण दरवर्षी सार्वजनिक पूजेला त्या वर्षभरात जे सेवानिवृत्त होतात, शासकीय सेवेमध्ये आपली सेवा बजावून जे सेवानिवृत्त होतात, त्या सर्वांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो. यामध्ये यावर्षी आपण सर्वप्रथम जो सत्कार करतोय मंडळाच्या वतीने, त्यामध्ये आहेत सन्माननीय मंगेश रवींद्र गोसावी. हे सिंधुदुर्ग पाटबंधारे विभाग, सिंधुदुर्ग आंबडपाल. सुरुवातीला त्यांनी फोंडा, केरवडे, त्यानंतर आंबडपाल या ठिकाणी अशी मिळून 35 वर्षे सेवा अतिशय प्रामाणिकपणे आणि इमाने इतबारे बजावलेली आहे. त्याबद्दल त्यांचं खरोखरच आपण अभिनंदन करूया. आणि 16/10/2024 रोजी ते आपल्या शासकीय सेवेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत आणि आपल्या या शासकीय सेवेमध्ये त्यांनी स्वतःचा कोणत्याही प्रकारे गालबोट न लागता अतिशय प्रामाणिकपणे सेवा बजावलेली आहे. त्याबद्दल त्यांचा त्यांच्या कार्यालयामध्येही त्यांचा नावलौकिक आहे, तिथेही त्यांचा विशेष सन्मान केला गेला. त्याचबरोबर आपल्या मंडळाच्या वतीने, आपल्या वाडीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान होणे गरजेचे आहे. म्हणून आता या मान्यवरांच्या हस्ते मी श्री मंगेश रवींद्र गोसावी यांचा यथोचित सत्कार करण्याची विनंती करतो. सन्माननीय विनोदभाई गोसावी यांनी हा सत्कार करावा अशी विनंती. सन्माननीय प्रदीप काशीनाथ गोसावी हे बृहन्मुंबई महानगरपालिका BMC मध्ये उपअधीक्षक निवडणूक या अत्यंत महत्त्वाच्या आणि मोठ्या पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी 31 वर्ष 1 महिना अशी आपली सेवा बजावून नियत वयोमानानुसार 31/3 म्हणजे 31 मार्च रोजी ते 31 मार्च 2025 म्हणजे आताच ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि ते आता पूजेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे त्यांचाही आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय.
श्यामसुंदर गोसावी ही 12वीमध्ये अत्यंत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेली आहे. त्यामुळे तिचाही या ठिकाणी आपण मंडळाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी सन्मान करतोय. प्रीती हिने व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.